ajit pawar यांनी आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलं. या यशानंतर अनेकांनी अजित पवारांचं अभिनंदन केलं. दरम्यान अजित पवारांचे मीडिया कन्सल्टंट आणि अजित पवारांच्या प्रचाराचं काम करणाऱ्या डिझाईन बॉक्स या कंपनीचे संचालक naresh arora यांनी सुद्धा अजित पवारांचा पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यावेळी अरोरा यांनी अजित पवारांच्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढला आणि हा फोटो समाज माध्यमावरती व्हायरल झाला. हा फोटो पाहून राष्ट्रवादीचे विधान परिषद सदस्य amol mitkari यांनी नरेश अरोरांवरती संताप व्यक्त केला. अरोराची अजित पवारांच्या खांद्यावर हात ठेवण्याची हिंमत कशी झाली अशा शब्दात मिटकरींनी जाब विचारला. तसेच मिटकरी म्हणाले की या अरोराने अजित पवारांच्या जुन्या सोशल मीडिया टीममधल्या मुलांना काढून स्वतःच्या लोकांची भरती केली, त्याने अनेकांचा अपमान केलाय. मी याबद्दल parth pawar आणि जय पवार यांच्याकडे तक्रार करणार आहे. पण मिटकरींनी तक्रार करण्यापूर्वीच पार्थ पवारांनी थेट मिटकरींना समज दिली आहे.
सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला पीसीओडीचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.
naresh arora अजित पवारांच्या खांद्यावर हात ठेवून काढलेला फोटो पाहून मिटकरी यांनी एक्सवरती एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की विधानसभा निवडणुकीतला विजय हे अजित पवारांच्या मेहनतीचं फळ आहे. गुलाबी रंगाची कोणतीही जादू नव्हती. दादांच्या खांद्यावरचा हात बघून मनाला वेदना झाल्या. दादांसारख्या बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या खांद्यावर हात ठेवणाऱ्याला माझ्यासारखा सैनिक माफ करणार नाही. मात्र काही वेळाने मिटकरी यांनी ही पोस्ट एक्सवरून डिलीट केली. पक्षाने अशा प्रकारे अमोल मिटकरींना एकटं पाडल्यानंतर मिटकरी यांनी एक्सवरती आणखी एक पोस्ट करून पक्षाला सुनावलं. मिटकरी यांनी एक्सवरती आणखी एक पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की हे पण तुम्ही आम्हाला सांगणार का? मी जे वक्तव्य डिझाईन बॉक्स संदर्भात केलं ती वक्तव्य म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची प्रत्येकाची भावना आहे. आमचा साधा प्रश्न आहे की अजित पवारांच्या खांद्यावर हात ठेवण्याची त्याची हिंमत कशी झाली? हा महाराष्ट्र आहे, चंदीगड नाही. या आणि चूक कबूल करा, सॅलरी सोल्जर. या सगळ्या घडामोडीनंतर आता ajit pawar यांचे पुत्र parth pawar यांनी अमोल मिटकरींना समज दिली आहे. पार्थ पवारांनी समाज माध्यमावर एक पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की amol mitkari हे पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य असूनही डिझाईन बॉक्स आणि naresh arora यांच्या संदर्भात त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. माझा पक्ष, माझे वडील, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar हे मिटकरी यांच्या वक्तव्याशी कोणत्याही प्रकारे सहमत नाहीयेत. त्यांना अशी वक्तव्य करण्यापासून मी त्यांना दूर राहण्याचं आवाहन करतो. त्यामुळे आता rashtrawadi ajit pawar पक्षातला अंतर्गत वाद उफाळून आला आहे. निवडणुकीच्या आधी अजितदादांसाठी राब राब राबणारे मिटकरी आता अजितदादांच्याच पुत्राकडून निशाण्यावर आले आहेत.
मिटकरी आपल्या वादग्रस्त विधानाने कायम चर्चेत असतात. ajit pawar महायुतीत होते तेव्हा भाजप ज्यावेळी हिंदुत्वाची भूमिका घेत होती त्यावेळी पुरोगामी विचारांचे मिटकरी त्यावर विरोधी प्रतिक्रिया नोंदवायचे. त्यामुळे महायुतीतले नेतेही मिटकरींवरती टीका करायचे. पण आता स्वतःच्या पक्षातील पक्ष अध्यक्षाच्या मुलानेच त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्यामुळे ते एकटे पडले आहेत. त्यामुळे त्यांचा विधान परिषदेवरचा आमदारकीचा कार्यकाळ संपल्यावर पक्ष त्यांचं पुनर्वसन करणार की त्यांना डावलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मिटकरींनी पाण्यात राहून माशाशीच वैर घेतल्याचा प्रकार केला आहे. आणि अजित पवारांनी मागे एका मुलाखतीत सांगितलं होतं की parth pawar हे खूप रागीट आहेत आणि त्याचं अमोल मिटकरींबद्दलचं ट्विट हे त्याचं बोलकं उदाहरण आहे. तसंच parth pawar राजकारणात आता बऱ्यापैकी ऍक्टिव्ह झालेले आहेत. त्यामुळे मिटकरी आता parth pawar यांशी जुळवून घेतील आणि आपली वक्तव्य थांबवतील की त्यांच्या स्वभावानुसार त्यांच्या भूमिकेवर ठाम राहून राजकारण करून आपल्याच पायावर धोंडा मारून घेतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Satte pe Satta.